नमस्कार मित्रांनो, मी विशाल वरठाणे. आज पुन्हा स्वागत आहे तुमचं माझ्या Aadivasi Trending या चॅनलवर. तर मित्रांनो, आज पुन्हा एका नवीन गाण्याची अपडेट घेऊन आलेलो आहे. गाण्याचं नाव आहे पावसाचा महिना. गाण्याचं नाव आहे पावसाचा महिना. तर या गाण्याचा टीजर अपलोड झालेला आहे आणि हे पूर्ण गाणं कोणत्या चॅनलवर येणार आहे आपण जाणून घेऊया. त्याआधी जाणून घेऊया की या गाण्यामध्ये कोण कोण सहभागी आहेत आणि कोणकोणचा प्रतिसाद आहे या गाण्याला. तर या गाण्यामध्ये मुख्य कलाकार आहेत Nitesh Bundhe आणि Laxmi Satvi. स्टोरी आणि डायरेक्शन आहे दर्शन भोवरे. लिरिक्स आणि कॉम्पोजिशन आहे सागर कुराडे SK. Singer आहे वैभव मोरे. म्युझिक अरेंजर आणि मिक्स मास्टर आहे DJ Akshay pro. Videography आणि एडिट आहे महेंद्रा झोप MZ आणि पोस्टर गावेत एडिट्स. तर मित्रांनो, हे पूर्ण गाणं Kurhade Music या चॅनलवर येणार आहे. चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, नक्की बघा. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि अशाच नवीन नवीन गाण्याचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. जय आदिवासी, जय जोहार.